असे भरपूर आहे वाटाय.
आता ठेवते, काय ठेवूया?
हलवायला पाहिजे ना जरा.
आतमध्ये आतमध्ये
बाहेर काढा.
आता काढला तरी चालेल.
बाहेर काढून ठेव.
बाहेर काढून ठेव.
हा, झालं, बरं.
ठेवायचंच आहे, परत ते ठेव.
आता देवाच्या पाया पडा ते हातावरून देवाच्या पाया पडा दोघं.
कसा तुमचा आपलं ते
बाकी
कारळीची पाळा,
खाली जा.
आम्ही नाही बघू.
टाकूच नको.
नेऊन दे तू सासरवासी, नेऊन दे तू सासरवासी, सासर म्हणते सून माझी कशी, सासर म्हणते.
आणि मीठ पण जास्त टाकू.
पतंगा बनामधी एक फुलली जाई, एक फुलली जाई, नवऱ्या तुमची आई, नवऱ्या तुमची आई, कौतुक झाला नव्हती, कौतुक झाला नव्हती.
बाजूक राह, बाजूक राह, बाजूक.
आजी, आजी जरा.
आई पुढे घे. पुढे, पुढे.
दोनवली सारखी.
मांडी हलवा मग समजलं जड कोण आता.
अरे थांब, ते.
नाही, नाही.
आता त्यांका बसायला
दोन हात ठेवतो.
तू आता सांग.
हात लाव.
काय सांगा?
तूच खा.
उघड भांडा म्हण.
उघड भांडा. जेवूया दोघा जणांनी.
हा. तूच उघड आणि तूच जेव.
तूच उघड आणि तूच जेव.
झाला, चल, झाला.
दिसते अशी सुंदर की तिच्याजवळ नजर वळते. आयुष्याच्या एका स्माइलने दिवसभराचं टेन्शन पळते.
प्रेम असावे राधाकृष्णाचे, भक्ती आठवावी संतजनांची, त्याग असावा राम सीतेचा, अनंतरामाचं नाव घेते अखंड आशीर्वाद अखंड सौभाग्य.
अरे वा.
व्हिडिओ नाही केला.
टाळू थंड होऊन दे. बरोबर. बोमटत नाही ती. हो.
दोघांनी पाच पाच.
हा. हा. बस ना.
अरे, ते दगड टाकू गं यानी.
आता साईड दे, साईड दे.
कोण गावात?
आता पाठी हो.
हातातलेच काढू नका अगदी.
पाणी सांडू नको बा.
जरा टाका.
सांगायचं नाही, बाबा सांगतात.
चढाओढ करण्याची अंगठी कोणीच घेता नाही.
ती काढू.
मंडळात जमा करा.
माझी नजर चांगली.
काहीतरी भेटा गं आपण.
दगड काढून ठेवते, थांब, तुला देतोय. ना आता.
काय? दिसला ते, दिसली ती बरोबर.
तुका जमा. अगं, हातात लागली ती. आता नाही देवचं.
नाही देवचं. शेवटची अंगठी घे काढून हा तू. देवत नको का?
दगड आवी.
दगडच घे बस.
आता गाव.
नाही ते बघ.
फसवलं.
मामीच्या हातात सोडू नको गो.
मार तू, मार गायला.
परत गेले वर डोक्यात त्याच्या.
रे.
काय राजी याच्या? राजा काय नाही.
काका हे थांब काका, मला चाय काकांकडनं चाय घे. हो, चाय दे नाही, चाय घे. रमणदाला सांग मग.
तुझ्या डोक्यात आपण तिच्या डोक्यावर पडाव काय?
आमच्या तोच.
पाय खाली नको रसिका. तू घे पाय खाली.
गाणं बोला ते एक.
त्या बर्फाचा पाणी काय ठेवला असेल?
अरे ह्यो काय बरोबर कमी या.
आणलंच ती.
पण हीट आहे ना बाजू.
आता जावा तुम्ही.
दक्ष.
आता कोण कपडे आधी बदलता बघूया. हा, पटकन आंघोळ करून कपडे तुम्ही हयच बदलता सकाळी. कोणा खुशी बदल.